नमस्कार, मी Kirti Jadhav. तर आज व्हिडिओज कारण की आज आपली ऑर्डर चाललेली आहे आपल्याच USAच्या स्टोअरला आणि तिकडे लोकांना आपले कोणते कोणते मराठी कोट्स आवडत आहेत ते मला तुम्हाला दाखवायचे आहेत, म्हणून खरं तर हा व्हिडिओ आहे. तर सुरुवात करूयात आपण सिटी स्पेशल कोटनी. तर सिटीमध्ये लोकांना आवडत आहे आपलं जगात भारी कोल्हापुरी, मुंबईकर, कोल्हापूरकर, नागपूरकर, पुणेकर. हे झाले सिटी स्पेशल आणि ह्याच्यामध्ये त्यांनी सगळे कलर आणि एस साईज पासून ते 2XL size पर्यंत त्यांनी सर्व साईजेस घेतलेले आहेत. त्यानंतर आपले बाकीचे जे मराठी कोट्स आहेत त्याच्यामध्ये आहे नावातच टॅलेंट, अन्न वस्त्र निवारा आणि वायफाय, आयुष्य गणलंय, तिला विचारून सांगतो. मल्टिपल कलर घेतले गेले, जसे की आपला येलो कलर आहे, त्याच्यानंतर रेड कलर आहे, तर ओशन ब्ल्यू कलर आहे, त्यानंतर ब्लॅक कलर आहे, व्हाईट आहे आणि त्याच्यावरती आपले सर्व मल्टिपल डिझाईन्स. त्यानंतर आमचे अवगुण जुळतात, औषध आणि चहाचे बऱ्यापैकी कोट्स त्यांनी तिकडे घेतलेले आहेत, म्हणजे चहा लवर तिकडे पण आहेत. So thank you so much. तिकडच्या पण आपल्या स्टोअरला मस्त रिस्पॉन्स देत आहे, तर असाच रिस्पॉन्स देत राहा. सो तुम्ही पण तुमच्या स्टोअरसाठी जर दर्जाचे टी शर्ट्स बघत असाल आणि तुम्ही सुद्धा दर्जाची विंडो करण्यात इंटरेस्टेड असाल तर दर्जा फॅशनला नक्की कनेक्ट करा. धन्यवाद.